काही लोक बेसल डोसच घालत नाहीत. सिंपलचा बेसल डोसच काय लागतं, आम्ही काय करतो, बऱ्यापैकी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोक काय करतात, एक तर सुपर फॉस्फेट टाकून मोकळं होतात, नुसता युरिया तरी टाकून मोकळं होतात, नाहीतर डी ए पी टाकून. आपल्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, आपल्या जमिनीत चिकट आहेत, अशा जमिनीमध्ये आपल्याला विचारपूर्वक खत टाकावं लागतं. आणि हे खत टाकताना काय पथ्य पाळायचे? पहिली गोष्ट, काही लोकांची लय श्रद्धा असते, मगाशी आम्ही बघितलं, फक्त डी ए पीच नाही दुसरं काय खाणार नाही, फक्त चोवीस चोवीस खाणार दुसरं काय खाणार नाही, फक्त दहा सव्वीसच खाणार दुसरं काय खाणार नाही. ही चुकीचं आहे. तुम्ही खाता का रोज भाकरी सकाळ संध्याकाळ दुपार दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी? नाही. भाकरी चपाती परत आणखी हॉटेल आहेच, सगळे जोरात चालतात. तसं पिकाला देताना समजा कुठल्याही एका प्रकारची खतं वारंवार वापर, कारण ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, समजा सुपर फॉस्फेट तुम्ही घेतलं, तुम्हाला माहीत नाही काय गमाग आहे, दोन सुपर फॉस्फेटची पोती जर आपण घेतली, सोळा किलो तुम्हाला त्याला फॉस्फेट मिळतं, राहिलेलं चौऱ्याऐंशी टक्के काय माहीत नाही. सुपर फॉस्फेट स्वस्त मिळतं म्हणून आम्ही पहिल्या डोसला तीन पोती टाकली, दुसऱ्या डोसला तीन टाकली, सहा टाकले, असं प्रत्येक टाकत गेलं. चौऱ्याऐंशी टक्के तुम्ही फिलर वापरलं ते चौऱ्याऐंशी टक्के त्यांना माती कडक होती. डी ए पी वापरलं, डी ए पीमध्ये अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस आहे आणि अठरा टक्के नत्र आहे. अठरा आणि अठ्ठेचाळीस किती झालं बाळा? किती झालं? आठ दुनी सोळा आणि चार आणि दोन सहा, सहासष्ट झालं है ना. मी शाळेत गेलो, तू गेला नाहीस, त्यामुळे प्रॉब्लेम. सहासष्ट झालं. राहिलेले चव्वेचाळीस काय? युरिया शेहेचाळीस आहे, राहिलेले चोपन्न टक्के काय? ह्याचा आपण कधीही विचार करत नाही. आणि ह्याचं डिपॉझिशन होत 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 आपल्या माती कडक झाली. त्यामुळे कितीही खतं टाकली तरी होत नाही. जी लोकं रेग्युलरली शेणखत, कंपोस्ट खत चांगली मेहनत करतात त्यांना थोडासा रिस्पॉन्स भेटतो. म्हणून आमचे बापू आणि आबा अजूनसुद्धा सव्वाशे टन दीडशे टनावर गेले नाहीत. त्यांनी गाठलं शंभर, पण अजून पुढं जायची ताकद आहे ती ह्याच्यामुळे. अजूनसुद्धा बापू म्हणतात ना डी ए पी चांगला आहे. खरंच बाबू मुद्दा म्हणून नाव घेतो, राग मान नका, कारण बाकीच्यांची नावं मला माहीत नाहीत. तर तुम्हाला जर पुढे जायचं, पहिला डोस वेगळा, दुसरा डोस वेगळा, तिसरा डोस असा बदल करा. राग मानू नका. आपण काय करतो साधारणपणे, मगाशी मी बघितलं, त्यांच्या दुकानात बसलो होतो त्यावेळेला, मला भरणी करायची, मला डोस दे, बरोबर ना? अगदी मोठ्या आवाज, मला भरणी करायची, मला डोस दे, हलक्या आवाजात कधी म्हणत नाही. मग दुकानदार बरोबर डोस देतो, डोसच पाहिजे ना, डोस घे. आम्ही चाळीस वर्षे शेती केली, आम्ही पन्नास वर्षे शेती केली, पण कधी दुकान. तर ह्यासाठी तुम्हाला गंमत सांगतो. समजा आपल्याकडे एखादा प्रोग्राम असतो, घरी एखादा प्रोग्राम असतो, त्या प्रोग्राममध्ये आपण काय करतो, बाबा गावाला जेवण घालायचं, मग किती लोक आहेत, बाबा पाचशे लोक आहेत. त्याला काय करतो आपण, दुकानदाराकडे जातो, दुकानदाराला म्हणतो ना पाचशे लोकांना जेवण करायचं आहे, सगळं धान्य ते देतो का ते? असं कधी करत नाही. त्या दुकानदाराकडे जाण्यापूर्वी आचार्याला बोलवतो, आचार्याला सांगतो की आपण बाबा शिरा भाताचं आपल्याला जेवण द्यायचं आहे आणि त्या शिरा भात आपल्याला पाचशे लोकांना, पन्नास शंभर लोकांचं करायचं. मग ते तुम्हाला यादी काढून देतो, तेल एक डबा, तूप एक डबा, गव्हाचं पोतं किंवा तुमचं साखर अर्ध पोतं, असा सगळा डोस काढून देतो आणि मग तो डोस घेऊन किराणा माल. असा गेला काय कधी ह्यांच्याकडं? उधारी, कारण उधारी, दुसरं काय नाही. काय पण रोखीनं घेत जा, तुमचं काम करतोय मी. तर हे चुकीचं आहे अशा पद्धतीने. कारण आपण आता काय झालं, वारंवार आपण मग आपल्या कारखान्यात पंचवीस वर्ष झाले असेल, आता हे पंचवीस वर्षामध्ये आपल्या जमिनी भिजाग झाल्या, ते वारंवार ते खतं वापरून जमिनीची प्रत ती बिघडायला लागली. पण किती प्रकारची किती खतं बाजारामध्ये आहेत, त्याच्याबद्दल काही बोलायची गरजच नाही आहे. तर अशा पद्धतीनं बदल करा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, कधीही कुठलंही रासायनिक खत टाकताना शेणखतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये, गांडूळ खतामध्ये नसेल तर झाडाखालची जी माती आहे त्या मातीमध्ये मिक्स केल्याशिवाय टाकू नका. दोनशे सहासष्ट रुपयाला युरियाचं पोतं मिळतं. मगाशी मा ऐकलं की दोन पोती कशाला नेली, मला कशाला नेली हो? उसाला. बंधूंनो एक लक्षात ठेवा, कधीही कुठल्याही पिकाला, हा माझा वीस वर्षाचा अनुभव आहे, एक पोतं कधी एकरी वापरू नका युरिया. युरिया टाकला की तुम्ही कुठल्या ना कुठल्या किडीला रोगाला आमंत्रण दिलं, आणि दुसरं मातीतले ज्या काही घट घटना घडतात किंवा ज्या रिॲक्शन होतात त्याच्या बरीचशीच रिॲक्शन होते. म्हणून कधी अर्ध्या पोत्याच्या वर डोस नाही वापरा. तुम्हाला टाकायला पुरत नसेल, समजा नुसता युरिया टाकायचा, मी म्हणतोय तर अर्धा, त्यात तुम्ही शेणखत टाका, कंपोस्ट खत टाका, गांडूळ खत टाका किंवा माती घ्या आणि त्या मातीमध्ये मिक्स करा, त्याला कोटिंग होतं. तुम्ही जो युरिया टाकता त्यातला फक्त वीस टक्के युरिया जातो, फक्त वीस टक्के, बाकीचा सगळा वाया जातो. तुम्ही जो डी ए पी टाकता, जे दहा सव्वीस टाकता, बारा बत्तीस सोळा टाकता, जे पंधरा पंधरा टाकता, त्यातलं साठ टक्के खत वाया जातं, चाळीस टक्के फक्त लागतं.
साठचा ऐंशी कसं करायचं तर ते शेणखतामध्ये मिक्स करून टाका, मातीमध्ये मिक्स करा. युरियाचं सांगतो तुम्हाला, घरी गेले काम करा, युरियाचं पोतं जर असेल त्यातलं एक दोन किलो युरिया घ्या, एक वर्तमानपत्र घ्या, एक किलो इकडे एक एका वर्तमानपत्रात टाका, एक दुसरं एक किलो या वर्तमानपत्रात टाका आणि एकामध्ये फक्त माती किंवा शेणखत मिक्स करा. जे जादा ओलं नाही तर ज्या चिखल करा, त्याचं थोडंसं टाकून त्याचं मिक्स करा आणि चार पाच तास तसंच ठेवा. ज्याच्यामध्ये आपण काय मिक्स केलं नाही त्याचं पाणी झालेलं असेल, आणि ज्याच्यामध्ये आपण माती किंवा शेणखत मिक्स केलं तर काहीसुद्धा त्यात कोटिंग होतं. युरिया असा वापरायचा असतो. काय जेवताना काय पहिली वाटी खातो का? हे चुकीचं आहे. तर युरियामध्ये कंट्रोल करा. दुसरं, मुळाच्या सानिध्यामध्ये माती अडखत करा. बरीच लोक आता सोयाबीनची पीक आहे का कोणा सोयाबीन का सगळे ऊसवालेच आहे ते, म्हणजे करतच नाही सोयाबीन, करत जा कधीतरी बरं तेव्हा बघू आपण. पण तरी पण सांगतो, ज्या म्हणजे कुठल्याही पिकाला जर समजा रोग आणि कीड जर कंट्रोल करायची असेल तर तुम्हाला एक गंमत सांगतो की डोस कसा पाहिजे. सगळ्या मगाजीनीचा जसा प्रकाश संश्लेषणाची क्रिया होते, या क्रियेमध्ये म्हणजे त्या पिकाची जी वाढ होते, पानाची हिरवी दिसतात, जे सूर्यप्रकाश मिळतो त्या सूर्यप्रकाशाने कार्बन डायऑक्साईड आणि मातीतलं अन्न, तर मातीतलं अन्न काय लागतं, नुसतं नत्र नाही लागत, नुसतं सुपर फॉस्फेट नाही लागत. जोपर्यंत तुम्ही N P K magnesium manganese आणि फेरस देत नाही तोपर्यंत ही क्रिया होत नाही. काय तुम्ही चार पोती सुपर फॉस्फेट टाकून शून्य उपयोग आहे. एन मी काय सांगितलं, urea, super phosphate, potash, magnesium, manganese आणि फेरस हे सहा घटक जर तुम्ही जर टाकले तर निश्चितपणे तुमच्या पिकामध्ये वाढ चांगली होत असते. आम्ही टाकतच नाही कधी. पहिला डोस असा पाहिजे. आम्ही तसं पहिला डोस असा समजा टाकायचा असेल, उदाहरणार्थ सांगतो, युरिया किती टाका, मग तुम्ही म्हणाले एक पत अजिबात नाही. काय शेतकऱ्यांना साहेब, मी त्यांना म्हणतो तुम्हाला दो पाच किलोची ज्वारीची पिशवी पेराला एकराला पडते, पंचवीस किलो टाकला युरिया काय अडचण आहे, पंचवीस किलो युरिया टाकायला काय अडचण आहे, पण सवय लागलेली आहे मला पोत्यानं टाकायची. आता ते महाग झाले म्हणून बरं आहे, महाग झालं नसतं काय केलं असतं कोण असतो, जरा विचार करतात एखादं पोतं कमी करा. तर urea, super phosphate, potash, manganese, मँग manganese आणि फेरस हे पाहिजेच पाहिजे, ह्याशिवाय होत नाही. आता बेसल डोस कसा असा, उदाहरणार्थ सांगतो.